नमस्कार, welcome to little star. सध्या मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या असतील ना? छान छान मज्जा मस्ती चालू असेल, मस्त फिरायला देखील गेला असाल. तर यामध्ये काही नवीन गोष्टीही आपल्याला ऐकायच्या आहेत. आज मी काही मराठी गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. छान लक्षात ठेवा हां, आणि आपल्या मित्रमैत्रिणींना देखील सांगा. तर आजची आपली पहिली गोष्ट आहे भोपळा. कोणे एकेकाळची गोष्ट आहे. एक वयस्कर गृहस्थ खूप आजारी होते. ते अगदी शेवटचेच दिवस मोजत होते. मृत्यूपूर्वी त्यांनी आपल्या मुलाला जवळ बोलवले आणि सांगितले, माझ्या मृत्यूनंतर मला जेथे पुरण्यात येईल तेथे तू लाल भोपळ्याचे बी लाव. वडिलांच्या मृत्यूनंतर या छोट्या मुलाने वडिलांच्या सांगण्यानुसार केले. आपल्या वडिलांनी आपल्याला असे का सांगितले बरे, हे त्याला काही कळतच नव्हते. शेवटी वडिलांची आज्ञा म्हणून त्याने त्या ठिकाणी भोपळ्याचे बी लावले. काही दिवसांनी त्या बीचे वेलीत रूपांतर झाले. त्याला भरपूर भोपळे आले. तयार झालेले मोठे भोपळे त्याने बाजारात विकले. अत्यंत चविष्ट असे भोपळे खाऊन लोकांची मागणीच वाढत गेली. भोपळे विकत घेण्यासाठी दूर दूरहून लोक त्याच्याकडे येऊ लागले. काही दिवसांनी जॉन इतका श्रीमंत झाला की त्याच्याकडे सोन्याची नाणी जमा झाली. तो ज्या राज्यात राहत होता त्या राज्याचा राजा अत्यंत लोभी होता. त्याला या जॉनकडची सोन्याची नाणी हवी होती. राजाने आपले शिपाई जॉनच्या घरी पाठवले. त्याच्या घरातून शिपाई सोन्याची नाणी भरलेली पेटी घेऊन दरबारात परतले. राजाने दरबारात पेटी उघडली तर त्या पेटीतून साप निघाले. राजाने घाबरून परत ती पेटी जॉनच्या घरी पाठवली. जॉनने पेटी उघडली तर काय असेल सांगा? सोन्याची नाणी जशीच्या तशी. त्याच्याकडील सोने कोणीच हिरावून घेऊ शकले नाही, कारण ती त्याच्या कष्टाची कमाई होती. हा त्याच्या वडिलांचा आशीर्वाद होता. त्याच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे त्याच्याकडे ही संपत्ती जमा झाली होती. कशी वाटली गोष्ट? आता ऐकूयात दुसरी गोष्ट, विहीर आणि पाणी. कोणे एकेकाळची गोष्ट आहे. एका गावातील सोमू नावाच्या गृहस्थाने मंगल नावाच्या शेतकऱ्याला स्वतःची जमीन विकली. मंगल जमिनीतून पाणी काढून घेऊ लागला तेव्हा तुला पाण्यासाठी वेगळे पैसे द्यावे लागतील, तुला विहीर विकली नाहीये, असं सोमू म्हणू लागला. मंगलच्या लक्षात आले की आपल्याला फसवले जात आहे. त्याने सोमूबरोबर चर्चा करण्याचा निर्णय घेतला, परंतु काहीच उपयोग झाला नाही. सोमू स्वतःच्या मतावर खूप ठाम होता. शेवटी मंगल राजाकडे गेला. मंगलची तक्रार राजाने ऐकून घेतली आणि सोमूला बोलावले. राजाच्या दरबारात आल्यावर सोमू म्हणाला, महाराज, मी फक्त विहीर विकली आहे, त्यातले पाणी नाही. याला पाणी हवे असेल तर त्याने वेगळे पैसे द्यायला हवेत. हे ऐकून राजा म्हणाला, तुझे म्हणणे बरोबर आहे. तू फक्त विहीर विकली आहेस ना, पाणी तुझेच आहे. त्यामुळे मंगलच्या विहिरीत पाणी ठेवण्याचा तुला अधिकार नाही. त्यामुळे तू मंगलला पाणी ठेवण्याचे भाडे दे किंवा तुझे पाणी विहिरीतून काढून घे. हे ऐकताच सोमूच्या डोळ्यावर काजवेच चमकले. सोमूला कळले की राजाने आपल्याला चांगलेच जाळ्यात ओढले आहे. त्याने राजा आणि मंगलची माफी मागितली. त्यानंतर मंगल विहिरीतील पाणी वापरू लागला आणि मंगलच्या शेतीची भरभराट झाली. आता ऐकूयात तिसरी गोष्ट, स्वप्न. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. सूरज नावाचा विद्यार्थी कायम वर्गात गैरहजर असायचा. वर्गाला दांडी मारणे, वर्गातून मधूनच पळून जाणे हे त्याचे आवडते छंद. असं तुम्ही करतात का कोणी? अजिबात करायचं नाही हां. एके दिवशी सूरजला शाळेच्या मुख्याध्यापकांनी बोलावलं. सूरज मुख्याध्यापकांना भेटायला गेला तेव्हा दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती. मुख्याध्यापकांनी विचारले, ही काय शाळेत येण्याची वेळ झाली का? सूरज म्हणाला, आज मला शेतात सोन्याचा तुकडा सापडला, त्यामुळे मला उशीर झाला. मुख्याध्यापकांनी हैराण होऊन विचारले, सूरज, तू त्या सोन्याच्या तुकड्याचे काय खरेदी करणार आहेस? सूरज म्हणाला, मी सोने विकून कित्येक एकर हजार जमीन विकत घेणार, एक मोठे घर बांधणार, माझ्या शिक्षणासाठी तुम्हाला थोडे पैसे देणार. हे ऐकून मुख्याध्यापक खुश झाले. ते मला म्हणाले, खात्री आहे, खात्री आहे की सोन्याचा तुकडा तू सुरक्षित ठेवला असशील. सूरज म्हणाला, मला सोन्याचा तुकडा सुरक्षित ठेवायला वेळच नाही मिळाला, कारण ज्या क्षणी आईने मला झोपेतून उठवले त्या क्षणी सोने नाहीसे झाले. काय, तू हे सगळं रात्री झोपेत असताना पाहिलंस? स्वप्न होतं? मुख्याध्यापकांनी रागावून विचारले. सूरजने होकार दिला आणि निघून गेला. थोड्या वेळाने मुख्याध्यापकांना आठवले की आपण सूरजला कशासाठी बोलवले होते. त्याची गैरहजेरी तर राहिलीच बाजूला आणि भलताच विषय निघाला. सूरज आणि त्याचे दिवा स्वप्न यावरच सर विचार करू लागले. कशा होत्या आजच्या गोष्टी? तुम्हाला ह्या गोष्टी आवडल्या असतील तर लेटर्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.